सबंध महाराष्ट्रात आज एक मोठं मैदान पेडगाव नंतर एक भरते, वाढदिवसानिमित्त ते मैदान भरते, परंतु त्या वाढदिवसाच्या मैदानात आज सगळ्यांची लाडकी बैल आणि टॉपच्या पैऱ्यात येत आहेत. नक्कीच घोटचा सर्जा आणि 722 हरण्या ही जोडी पळताना दिसणार आहे. ही जोडी लक्ष द्या या जोडीवरती, ही जोडी गुलालामध्ये असणार. आणि दुसरी एक गाडी आहे, दिवाण्या आणि तेजा, एक विठ्ठल नानांचा घरचा साज. नक्कीच घरचा साज, नक्कीच घरचा साज हो नक्कीच, कारण सगळ्यांना वाटत असेल की नक्की काय घरचा साज म्हणजे. नक्कीच दिवाणीची काल खरेदी केली आहे अजय शेठ आणि विठ्ठल नाना यांनी. नक्कीच खूप खूप शुभेच्छा त्यांना की चांगली खरेदी केली. दिवाना हा नाशिकचा बैल आहे, जो पेडगावमध्ये तेजा आणि दिवाने या जोडीनं 1000 नंबर गाडी दुसरा नंबर काढलेला. खूप साऱ्या शुभेच्छा विठ्ठल ड्रायव्हर यांना आणि अजय शेठ यांना की त्यांनी चांगली खरेदी केली, चांगलं पार्क केली त्यांनी. नक्कीच आता ही दोन बैल एक टॉपची नंदी आहेत, तेजा आणि दिवाण्या. आता कळेल महाराष्ट्राला की काय स्पीडचा आणि घरचा साज असेल प्रत्येक मैदानात. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तेजा आणि दिवाण्याला. आणि वेगाचा शेवट सर्जा आणि गर्णिकीचा राजा यांचा पैरा कोण असेल, यांचा पैरा माहीत नाही आपल्याला, परंतु सगळ्यांचा लाडका बैल आज दशम हिंद केसरी बकासुर तो येतोय का आज मैदानात? नक्कीच नाही, तो येणार नाही. त्याच्याबद्दल अपडेट रात्री पडले की बकासुर येणार नाही. बकासुर आणि कारोंडीकरांचा चिक्या ही जोडी पळणार होती, परंतु बकासुर मैदानामध्ये मायणीच्या येणार नाही. नक्कीच तो कोणत्या मैदानात पळेल, 1 तारखेच्या मैदानामध्ये म्हणजेच उद्या तो आपल्याला दिसेल पळताना मैदानामध्ये. नक्कीच का नाही येणार बकासूर याची अपडेट आपल्याकडे नाही आहे पण परंतु आता गट किती वाजता काढले जातील? गट I think 9च्या पुढेच काढले जातील, 9 9:30च्या पुढे. पण बघूया कोण कोणत्या गटात येतोय. सगळ्यांचाच दावपणाला लागलेला आहे, कारण की एक मैदान, कारण मागच्या 6 महिन्यापूर्वी तुम्हाला माहीत आहे जोडीनं एक नंबर केलेला देवाभाई आणि कर्णिकीचा राजा. परंतु बघूया आज प्रबळ दावेदार जो आहे तो घोटचा सर्जा आणि 722 हरण्या आणि तेजा आणि दिवाण्या या दोन गाड्यातच आज चुरशीचा सामना होईल फायनलला, कारण खूप स्पीड लागणार आहे घोटच्या सर्जाला आणि ह्याला काय हरण्याला. पण बघूया काय होतंय नक्की. शेवटी मैदानात गाडी पळण्यावरती असते आणि एखाद्याची गाडी जर पळणारी असते तर ती पण वर येते. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना देतो, कारण की त्यांनी पण या मैदानामध्ये येऊन त्यांचा पळ दाखवावा संबंध महाराष्ट्राला आणि गुलाल घेऊन दाखवावा, कारण आज रती महारथी त्या मैदानात आहेत, छत्रपती संभाजीनगरची पण बैलं त्यामध्ये आहेत. परंतु बघूया, गर्णिकीचा राजा पण आहे. गर्णिकीचा राजा माहिती आहे, जी गाडी कोणाला मरत नाही ना ती गाडी मारतो. नक्कीच बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना. धन्यवाद.